जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या जे काही CTET result सध्या बघा जाहीर झाला आहे. CTET मागची आपण जी दिली होती 2024 संदर्भात जुलैची, तर त्या संदर्भात आजच्या दिवसाला बघा रिझल्ट हा जाहीर झाला आहे. तर संपूर्ण जे काही उमेदवार क्वालिफाय झाले असेल तर त्यांना आपल्या the guruji channel and टीमकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुम्ही रिझल्ट नेमका कसा चेक करायचा, तसंच बघा किती मार्कामध्ये सध्या बघा पासिंग आहे, प्रत्येक कॅटेगरी वाईज आपण बघणार आहोत. ओपनसाठी किती मार्क त्या ठिकाणी मिळायला पाहिजे तेव्हा तुम्ही क्वालिफाय असणार आहेत. कारण रिझल्टमध्ये फक्त जे काही आपले कितीपैकी किती मार्क आपल्याला मिळाले आहे तर तेच त्या ठिकाणी बघा दिसत आहे. क्वालिफाय आहे तुम्ही किंवा अनक्वालिफाय आहे ते सध्या त्या ठिकाणी दिसत नाही. तर संपूर्ण डिटेल्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आधी तुम्ही बघा रिझल्ट जो बघायचा आहे तर आपलं हे टेलिग्राम चॅनल आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर ह्याच्या टेलिग्रामवरती आपण ह्या ठिकाणी बघा लिंक देण्यात आली आहे. तर त्या लिंकवरती जाऊन सध्या जे काही तुम्हाला वेबसाईटवरती सध्या बघा पोचायचं आहे. तर एकंदरीत ह्या ठिकाणी आपण डायरेक्ट वेबसाईटला जाऊ. तर ह्या ठिकाणी बघा पोस्ट देखील केलेली आहे, जी वेबसाईटची लिंक इथं तुम्हाला दिसत आहे. तर ह्या लिंकवरती सध्या तुम्ही क्लिक करायचं आहे. आपल्या टेलिग्राम जवळ आहे. तर ह्या ठिकाणी फक्त तुम्ही लिंकला क्लिक केले तर जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट संदर्भात, तर ह्या ठिकाणी डायरेक्ट तुम्हाला दुसरं काही न करता ह्या ठिकाणी जो रकाना दिसतोय ह्या ठिकाणी तुम्हाला रोल नंबर ह्या फक्त एंटर करायचा आहे. मग रोल नंबर जो असेल ॲडमिट कार्ड होतं तर त्याच्यावरती देण्यात आला आहे. तर इथं बघा रँडमली मी कोणताही जो रोल नंबर असेल तर तो इथं एंटर करून बघतो. इथं बघा अशा पद्धतीने रोल नंबर टाकलं का सबमिट करायचं आहे. सबमिट बटनावरती इथं क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला जे काही तुमचा रिझल्ट आहे तर तो रिझल्ट इथं बघा दिसेल. आता हा जो रिझल्ट आहे तर इथं जे तुमचा पेपर जो दिला होता 1 ते 5 असेल किंवा मग पुढचा जो गट असेल 6 ते 8साठी जो तुम्ही 2 पेपर दिला असेल तर इथं 2 असे जे काही रकाने असेल अशा पद्धतीने तर ते तुम्हाला दिसेल. तर ह्या ठिकाणी फक्त आता हा जो कॅन्डिडेट आहे तर ह्या कॅन्डिडेटने जो पहिला पेपर आहे तर तो फक्त इथं दिलेला आहे. तर अशा पद्धतीने child development and pedagogy, mathematics, एन्व्हायरमेंटमध्ये आणि फर्स्ट लँग्वेज, सेकंड लँग्वेज, तर ह्याच्यामध्ये 30पैकी तुम्हाला किती मार्क ह्या ठिकाणी बघा मिळाले आहे तर ते सध्या इथं नमूद असतात. आणि जे आउट ऑफ जे ह्या ठिकाणी बघा टोटल जी मार्क्स आहे तर ते मार्क्स या ठिकाणी आपल्याला दिसतात. मग इथं जे काही सध्या टक्केवारी दिसते तर त्या टक्केवारी नेमकी कोणत्या कॅटेगरीला SC, ST, OBC ह्यांना बघा किती टक्के पाहिजे, म्हणजे इथं किती मार्क पाहिजे तेव्हा बघा ते पास असणार. आणि जे ओपन संदर्भात आहे तर त्या ओपन संदर्भात किती इथं मार्क पाहिजे तेव्हा ते पास असणार. तर संपूर्ण डिटेल्स तुम्हाला पुढे बघा सांगतो. तर सध्या तरी अशा पद्धतीने तुम्ही हा जो काही रिझल्ट असेल तर तो तुम्ही इथं बघा प्रिंट ऑप्शन दिसतंय, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रिंट म्हणजे PDF तुमच्या मोबाईलमध्ये सध्या डाउनलोडही होणार. तर सध्या आपण जे काही पात्रतेसंदर्भात नेमकं किती मार्कावरती पात्रता असणार आहे तर ते देखील बघूया. तर ह्या ठिकाणी बघा आपल्या चॅनलवरती ही जी काही माहिती आहे तर ती टाकलेली आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कॅटेगरी देण्यात आली आहे आणि CTET minimum qualification percentage आणि जे काही CTET passing mark म्हणजे जे मार्क आणि पर्सेंटेज नेमके किती पाहिजे कोणत्या कॅटेगरीला, तर त्या संदर्भात इथं आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की CTET जनरलमधून ज्यांचं सध्या फॉर्म भरला असेल आणि जनरल कॅटेगरीमधून सध्या येत असेल तर त्यांना 60% या ठिकाणी मार्क पाहिजे. म्हणजे 60% म्हणजे किती, तर 150मधून तुम्हाला 90 मार्क म्हणजे 90 प्लस मार्क सध्या ह्या ठिकाणी तुम्हाला मिळायला पाहिजे. 90 किंवा 90च्या वरती ज्यांना मार्क असेल आणि ते जनरल कॅटेगरीमधून सध्या असेल तर ते उमेदवार सध्या क्वालिफाय हे झालेले आहे असं तुम्ही या ठिकाणी ग्राह्य धरा. त्यानंतर जी काही CTET दुसरं जी कॅटेगरी आहे OBC संदर्भात, तर OBC कॅटेगरीसाठी या ठिकाणी 55% आपल्याला मार्क पाहिजे. म्हणजे 55% म्हणजे 150 पैकी तुम्हाला 82 मार्क किंवा मग 82पेक्षा जास्त म्हणजे 83 84 जे असेल ते, पण तुम्हाला 82 मार्क ह्या ठिकाणी बघा कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्या ठिकाणी क्वालिफाय असणार आहात. त्यानंतर जे शेड्यूल कास्ट संदर्भात क्वालिफिकेशनचा विचार केला तर शेड्यूल कास्टमध्ये SC, त्यानंतर बघा ST संदर्भात आणि अदर जे काही बॅकवर्ड कास्ट क्लास आहे तर त्या संदर्भात 55%ची सध्या पासिंगची अट देण्यात आली आहे. तर मग 55% म्हणजे 150 पैकी 82 मार्क या ठिकाणी तुम्हाला मिळायला पाहिजे. म्हणजे इथं 82पासून तुम्हाला 82 मार्क असेल तरी तुम्ही त्या ठिकाणी क्वालिफाय झालेले असाल आणि 82पेक्षा जास्त असेल म्हणजे 83 असेल तर 84 असेल किंवा पुढील जे काही मार्क असेल 82पासून पुढचे, तर ते संपूर्ण जे उमेदवार असेल तर ते संपूर्ण उमेदवार ह्या ठिकाणी क्वालिफाय झालेले असेल. तर सध्या आता ऑनलाईन ह्या ठिकाणी जो काही रिझल्ट आहे तर तो आपल्याला वेबसाईटला पाहायला मिळतो आहे. तर नंतर बघा पुढील काही दिवसामध्ये जे काही डिजिलॉकर आहे, डिजिलॉकर म्हणून ॲप आहे, तर त्या डिजिलॉकर ॲपमध्ये सध्या जो काही आपला मार्कशीट आणि सध्या प्रमाणपत्र असतं पासिंगचं क्वालिफाय संदर्भात, तर ते त्या ठिकाणी अपडेट होत असतं आणि ते तिथून तुम्हाला डाउनलोड हे करायचं आहे. तर ते नेमकं कसं डाउनलोड करायचं त्या संदर्भात बघा आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ आहे, कसं पद्धतीने तुम्ही डिजिलॉकरमधून सध्या जे काही CTETचं प्रमाणपत्र आणि गुणपत्र कसं डाउनलोड करायचं तर त्या संदर्भात व्हिडिओ आहे, तर तो नक्की तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. तर सध्या तरी असे क्वालिफिकेशन संदर्भात जी काही अपडेट आहे तर ती ही होती. तर पुन्हा एकदा जे CTET qualify सध्या झाले असेल आणि ज्यांना जनरल कॅटेगरीमधून 60% मार्क असेल म्हणजे 90पेक्षा जास्त असेल किंवा 90 मार्क असेल आणि ह्या ठिकाणी जे काही बॅकवर्ड क्लासेसमध्ये शेड्यूल कास्टमधले जे असेल SC ST त्यांना 55% पासिंग पाहिजे, म्हणजे 82 मार्क त्यांना मिळालेले पाहिजे. तर एकंदरीत ते उमेदवार संपूर्ण क्वालिफाय हे झालेले असेल. तर पुन्हा एकदा आपल्या ग्रुपच्या वतीने, the guruji group and टीमच्या वतीने तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. जे उमेदवार 1-2 मार्कांनी सध्या अनक्वालिफाय त्या ठिकाणी बघा झाले असेल, फेल झाले असेल किंवा मग अपात्र झाले असेल तर त्यांनी पुढची जी काही संधी आहे तर आहे ती TET संदर्भात. तर TETचा अभ्यास तुम्ही जोमाने सुरू करा, जेणेकरून ह्याच्यामध्ये तरी तुम्ही पासही होऊ शकता. तर सध्या तरी अशी एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.